गेलेला टाइम झाला. तिचं काय म्हणे ते वडे तोडायची होती. बिना आंघोळीची मी अजून आता पाणी तापलं मग पाहू. काय हो, चुकलं ना? टाइम झाला मला. तिला तरी म्हणत होते मी आंघोळ नाही करेल बाई, आंघोळ केलेली येते, पण ऐकतच नाही ती. पाणी तापलं असं ना आता. बाई पाणी कडक होऊन गेलं पार, ऐकतच नाही ती. तिला म्हणले होते मी का आंघोळ बिंघोळ करून मग येते बाई, तर काय सगळ्याची आंघोळ झाला महेश बाकी ती बी बुरशीच होती म्हणा अजून. मंदिर आंघोळ नव्हती करी, ती पण बुरशीच होती. ते सकाळी सकाळी वडे तोडले ना म्हणून, कारण आज ऊन होतं, ऊन असलं का मग वाळून जातं लवकर. मग मस्त दात बीत घासते, आंघोळ करते. आज एक तर कार्यक्रमाला जायचंय बाहेर मंदिर, त्याच्यामुळे म्हणली होती मी बी लवकर आवरते म्हणे, लवकर या. आज साडी कोणती घालू गड्या? मस्त साडी घालते आज, हीच घालते हिरवी. ही साडी चांगली दिसन कार्यक्रमाला. हाय ग बाई, थंडी बी लई आज, पण थंडीमुळे ना लवकर आंघोळ नाही करा वाटत, थंडी जास्त पडू राहील ना त्याच्यामुळं असं वाटतंय. अयो लय कडक पाणी आहे, पाणी द्यायला बी कोण नाही बाई, नुसतं कडक कडक पाणी झालं पुरं. शॅम्पूची पुडी कुठं राहिली गड्या? माय शॅम्पूची पुडी वर आहे आता. आज मंदी पण आहे, तिला म्हणलं होतं ये म्हणलं मी पाठ घासायला, काय माहिती येते का नाही. म्हणजे पाठ नाही घासली काही नाही. मंदीला म्हणलं होतं ये म्हणलं मी पाठ बीट दे म्हणलं घासून आज मस्त, मग पाठ बीट घासली का आज कसं.
मला गाडीची गरज आहे, वाढदिवसाला जायचंय मला, पण गाडीच कोणी देणार? बकुळा मॅडम आहे काय पाहतो. ओ बकुळा बाई.
हा.
अहो दरवाजा खोला ना.
काय आला?
काय आलं म्हणजे?
अहो, काय काम आहे?
अहो मला गाडी लागत होती.
कोण आहे?
मी जाणार.
जना भाऊजी तुम्ही?
हा.
काय आले?
अहो गाडी लागत होती मला तुमची.
अहो मी आंघोळ करू राहिले.
आंघोळ करू आले?
हा, बाथरूम मध्ये मी.
मग नुसतं लोटेल काय दरवाजा?
हा दार लोटेल, येऊ नका मध्ये, कोण नाही घरात.
थांबा थांबा, आलो मी.
हो भाऊजी ऐका.
अहो आलो आलो, लय भारी काम करतोय.
अहो मी कपडे नाही घाले भाऊजी.
आलो मी, आलो आलो.
अरे वा.
अहो तुम्ही घरात का येऊ राहिले?
अहो काम आहे माझं.
भाऊजी ऐका, तुम्ही इकडं नका येऊ.
काय वहिनी, तुम्ही आंघोळ करू आले?
बाई तुम्ही घरात आले का काय?
अम्मा.
हा, काय म्हणते बोला, तिथून काय काम होतं?
अहो आता मला मी कामच विसरलो, मला गाडी लागत होती. पण मी काय म्हणतो ऐका ना.
म्हणजे काय पाहिलं तुम्ही असं? हा.
पाठ देऊ घासून तुमची?
हो काय?
अहो ऐका ना, पाठ घासून देतो मी, लय भारी घासून. माझ्या बायकोची अशी घासितो ना, ती लय नाव घेती.
तुम्ही?
हा.
भाई ग, लाज आहे का बाई भाऊजी तुम्हाला काही? येऊ नका बरं इकडं.
ऐका ना वहिनी.
हा.
अहो देतो, लय भारी घाशी तुम्ही.
भाऊजी तिकडं जा तिकडं.
ऐका ना तुम्ही.
अहो मी कपडे नाही घालेल, काय सांगू तुम्हाला?
अहो फक्त तुम्ही तिकडं तोंड करा ना, मी पाठ घासून देतो ना.
येडे झाले का तुम्ही? जा बरं भाऊजी.
हा.
मी मानता वहिनीला सांगा बरं का.
अहो सांगायचं काय त्याच्यात, मी तुमचं उलट चांगलं काम करू आलो पाठ घासाचं.
अहो मी कपडे काढले.
हा.
कपडे काढले मी.
पण तुम्ही तिकडं तोंड करा ना, मी मागून घासणार आहे.
जा तिकडे जा.
हम्म.
जा तुम्ही.
अहो वहिनी ऐका ना.
थांबा मी पटापटा घेते पाणी, मग घ्या तुम्ही.
ऐका हो तुम्ही.
भाऊजी काय लावलं बाई तुम्ही असं?
अहो वहिनी येऊ का?
नाही हो भाऊजी, ऐका ना भाऊजी.
I I.
भाऊजी बाई ग, अहो तुम्ही एवढं जवळ का आले? मला लाज वाटू राहिली.
अहो वहिनी पाठ घासून देतो मी, ऐका तुम्ही. अहो लयच गोरे हो तुम्ही.
काय?
वहिनी तुम्ही लय लाज राहिले हो, मी का पार काय का?
हा. देवा, राम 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 राम.
तुमचा भाऊजी आहे मी जाना भाऊजी.
मंदा वहिनीला मी पाठ घासायला बोललेले, ती जर आलेली अवघड होईल बरं का.
अहो मी कडे लावून गेले हो, तुम्ही लय टेन्शन घ्यायचा, कोण नाही येणार.
मग तुम्ही तुम्ही हातून कडे लावली?
हा.
बापरे.
बरं देऊ का मग?
काय?
घासून वहिनी.
हा.
अहो तुम्हाला अशा अवस्थेत पाहून आहे ना, जीवाचं लय पाणी पाणी झालं हो.
भाऊजी काही येडे बेडे झाले का हो तुम्ही? हो बरं माग.
ऐका ना. बापरे काय करू.
असं काय पाहू राहिले तुम्ही मला? कधी बाई पाहिली की नाही का?
अहो लयच बेकार हाल झाले माझ्या जीवाचे आता लय.
भाऊजी तुम्हाला बायको आहे ना हो, असं काय करता?
अहो वहिनी, माझी बायको एवढी गोरी नाही पण.
हं. हा.
अहो तुम बाबा बाबा तुमचं काय शरीर आहे.
ए बाई, मला नका नजर लावू, तुम्ही उठा बरं इथून. बाई ग.
बापरे.
<laughs> देवा.
येऊ का पुढे येऊ?
हो भाऊजी, वा माग.
ऐका ना.
अबा मी उठून पळून जाईन बरं बाहेर.
अहो वहिनी.
मी बाहेर जाईन बरं का.
बरे आपा इतर लोक आलो मी मोरी लोक.
हं.
तुम्हाला तर पोहोच राहिलो ना, तुम्ही मग काहून घासून देणार पाठ?
अहो मला डोकं धुवायचं अजून.
डोकं नंतर धुवा ना, पहिले का घासून देतो मी.
काय घासून देता?
तुमची पाठ घासून देतो, मस्त साबण लावून देतो, शॅम्पू लावून देतो.
पाटीला?
मग तुमचे एवढे मोठाले केस तुम्हाला लावता नाही येणार ना शॅम्पू.
काय? की असं होय.
तुमचे एवढे मोठमोठाले आहे ना, तुमच्या हातात नाही येते ते, माझ्या हातात बरोबर येते.
हं. भाऊजी तुम्ही नीट बोला बरं का माझ्या संग.
अहो केस माझ्या हातात येईन तुमच्या, तुमच्या कस येते?
तुम्हाला वाटत असेल ना असं, तुम्हाला वाटत असेल घरी कोण नाही, मी वजरी फेकून आणीन तुम्हाला.
अहो ऐका ना, ऐका ना. अरे बापरे.
भाऊजी.
बाबा बाबा बाबा.
बाई ग. अहो, भाऊजी, मी कपडे लावून राहिले अंगाला, तुम्ही उठा बरं इथून.
अहो, झाकू नका ना तुम्ही, ऐका ना.
बाई, का तमाशा झाला बाई.
बरं मी माग होतो थोडं.
हा बा, मी ना मंदा वहिनीला बोले, मा फोन कुठे कडे?
अहो नाही नाही नाही, बोल नका तुम्ही. ऐका.
मंदा वहिनीलाच फोन लावते मी, तसं ऐकायच नाही.
ऐका ना, ऐका ना तुम्ही. बरं जाऊ दे, मी फक्त पाठ घासितो.
हं.
थांबा, मी अजून एकदा पाहून येतो कोणी आहे का नाही आहे.
अहो तुम्ही जातेच कशाला भाऊजी, जा बरं तुम्ही, निघा बरं, येते का आला? बाई, का तमाशा झाला बाई हो.
थांब, मी आत्ता येतो.
गेलं का बाई, बरं झालं गेलं का बाई एकदा डोक्याचं ताण बाई आज ताव.
बाहेर कोण आहे कोण नाही. चाल, इकडं तर कोण नाही. इकडं कोण नाही. आज गल्ली तर कोण नाही, घरी कोण नाही. आज वहीवर चान्सच मारतो मी. आज वहिनीवर आहे ना गेमच करतो आज. यार बाप, एवढं आंघोळ करताना कधी पाहिलं नव्हतं मी. बाप बाप, आज वहिनीवर असा गेम करतो ना, वहिनीची हौसच करतो.
भाऊजी गेले नाही का तुम्ही?
नाही ना, आता कडे लावून आलो मी.
बाई, का लाज गेली बाई तुमची.
ऐका ना तुम्ही.
मला वाटलं तुम्ही गेले.
बरं मी आहे ना पाठ घासा टायमाला कपडे वल्ले होईल मी.
आ?
हा.
मग काय कराल तुम्ही?
कपडे काढून घासतो मी.
काय?
कपडे काढतो ना.
तुम्ही काला कपडे काढता?
मी येतो ना बाथरूम मध्ये.
भाऊजी तुम्ही जाता का? मी लाकूड घेईन बरं का आता.
ऐका ना.
आता बाई, हो भाऊजी, का तमाशा झाला बाई हो. हा बापरे.
येऊ का?
अहो तुम्ही जाओ, कोणी येईन हो भाऊजी. भाऊजी जाता का तुम्ही?
होय. नाही हो, ऐका आता.
तुम्ही काही फेकून आहे बरं का तुम्हाला. हा काही काही येडे गेडे झाले का तुम्ही?
ऐका ना. ऐका ना अहो वहिनी, मी आता कपडे काढून आलो ना.
मी मागं फेकून आहे ना. तुम्ही जा बरं तुम्ही.
ऐका हो वहिनी, ऐका ना.
पहिले काय जा ना तिकडं.
ऐका हो तुम्ही.
हवा मी मी फेकून मार ना.
बरं एवढ्या वेळेस ना, एवढ्या वेळेस.
जाते का तुम्ही? जा बरं.
अहो तुमचं ते पाहिले बसून आहे ना, मन नाही होईना जायला.
ए काय तमाशा झाला बाई आता.
आजचे दिवस घासतो ना.
देवा नको रे देवा.
ऐका ना वहिनी.
भाऊजी तुम्ही जा बरं.
अहो एवढ्या वेळेस.
तुम्ही पहिले निघा इथून, नाही थांबा मी ना वजरी फेकून आहे. वजरी कुठे?
अहो वहिनी ऐका ना.
दगडच फेकून आहे ना तुम्हाला.
वहिनी ऐका ना.
नाही.
एवढ्या वेळेस.
नाही नाही जा.
माझ मी कपडे काढले, अंडरपॅन्टवर आहे.
तू हा बाई अंडर पॅन्ट वर काय लाज गेली बाई माणसाची.
हा. हा, बानेलवर आहे मी.
म्हणते मी इकडे तोंड करीन, तुम्ही पाठ घासा.
हम्म. फक्त पाठ घासायचे आणि साबण.
हा. साबण मी लावून घे.
आणि ते तुमच्या मग हातात धरून ते शॅम्पू लावायचे आणि केस हातात धरून.
काय? हो भाऊजी, डोकं धुतलं मी, फक्त पाठ घासा निघून जा.
बरं ठीक आहे.
हा.
चला करा तोंड तिकडं.
हा.
हम्म.
भाऊजी उठा बरं तुम्ही आता.
ऐका ना, लय भारी आहे.
निघा इथून.
अहो बापरे, लयच नरम आहे हो.
बस ना बाई भाऊजी.
ऐका ना, मी साबण लावतो ना.
नका भाऊजी आता नाही.
अहो तुमच्या लयच मोठं हो.
काय?
हे केस ना हातात येईना.
बाई भाऊजी तुम्ही तर अंडर पॅन्टीवर आहे.
मग काय होतं?
अहो कोणा जर पाहिलं तर काय म्हणून. उठा बरं तुम्ही इथून. मी मागं पाहिलंच नाही वळून. हळूहळू घासा. अहो बाई पाठ लाल झाली पार.
बाई ग, बाई ग.
अहो, लयच नरम नरम आहे हो तुमचे.
म्हणजे?
हे कातड पाठीचं.
हो, काय झालं माहिती का?
हं,
लहानपणी मी लय गोरी होती.
हं.
आणि मग ती मै म्हातारी का माझ्या अंगाला तेल लावू लावू, तेल लावू लावू आंघोळ घालायची मला.
पण तुमचे एवढे मोठाले कस काय हो?
काय?
केस हातात येईना माझ्या तर.
भाऊजी, केस नका ओढू तुम्ही.
मग कस काय शॅम्पू लावू मी आता?
हा हा, वर वर लहान आहे.
आमचे लहान लहान राहते तर आमच्या हातात येते हो लोक.
आला आला.
चाल पण काय म्हणा वहिनी, मग बायको अशी नाही हो.
हम्म. कशी?
तुमच्या वाणी.
बाई ग.
आता माझ्या बायकोला गंज वाटत बरं का, शॅम्पू लावून द्या, पाठ घासून द्या.
हम्म.
पण ती काळी सावळी आहे.
मग काय होतं?
तुम्ही लय चिकणे आहे पण.
बाई ग, घाण. जा बरं तुम्ही आता.
ऐका ना, ऐका फक्त.
नाही आता बस.
आता साबण लावतो ना.
पुढं नका हात घालू भाऊजी, जा.
आता घासणं झालं, साबण लावतो मी.
नाही, नका लावू आता.
हा.
मी लावून घेईन.
अहो ऐका ना.
जा बरं तुम्ही.
बरं, एवढं आजचे दिवस ना, मग परत थोडे चान्स देणार तुम्ही मला.
अहो, माझ्या नाक डोळ्यात पाणी चाललं.
हा, बर, जाऊ का मग?
हा, निघा बरं तुम्ही आता.
चाललो मी.
हा.
वहिनी लय भारी हा. या.
आणि सांगू नका बरं का.
एखाद दिवस परत द्या चान्स हा.
जा ना भाऊजी.
हां.
कोणाला सांगू नका.
बर.
नाही सारे गावात करशाल.
चालेल चालेल.
मी वहिनीची पाठ घासली.
बर.
जा.
वा वा, लय भारी होती हो वहिनी, लय भारी पाठ घासली.
जा बरं तुम्ही आता, निघाला तिथून.
हं, चाललो.
हा. बस.
इथं असं राहून द्या.
Bye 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 bye.
वहिनी, जाऊ का मग?
हम्म. हा, निघा.
लय भारी हो.
मागं सुद्धा पाहू नका लगे. भाऊजी, निघा बरं तुम्ही, मी दगड फेकून आहे ना आता परत.
ऐका ना.
हां.
थांबव थोडं.
नाही नाही, जा.
वहिनी, चाललो बरं का.
हम्म. हा.
आणि ते मग मला मन द्यायला सांगू नका.
मी नाही सांगत, तुम्हीच नका माझ्या साऱ्या गावात पचका करशाल नाही तर. वहिनी.
परत परत बोला बरं का मला.
कायला?
असंच एखाद दिवस तुम्हाला जर पाठ घासायची असली तर.
तिकडंच जा तुम्ही आता.
चाललो मग.
हा.
लय भारी झालं पण आजचा कार्यक्रम. गाडी तर नाही भेटली, पण ही गाडी चालली मग मस्त.
बाई गेले वाटतं जना भाऊजी. काय भाऊजी बाई, त्याच्यामुळेच ती मंदा वहिनी आहे भाऊजीला कुठं जाऊन देत नाही. मला पाहिलं नीटच घुसलं ना बाई बाथरूममध्ये. मी म्हणलं आता काही करू नाही, तर जाऊ दे, झालं ते झालं. त्यानं फक्त सांगितलं नाही पाहिजे कोणाला, नाही तर मग लय पाचका होईल. जाऊ दे मरू दे, पाटच असं निघलेले मुळे झाला होता. मंदा वहिनी जर मी सांगणार तरी मी म्हणा बाई तुमच्या नवऱ्याला आवरा, तर माझ्या घरात घुसला होता म्हणून. किती लापट माणूस आहे, मला पाहिलं तर तो बाथरूम मध्येच घुसला. जायचं मग मागं एखादं म्हणतो बाई माणूस आंघोळ करू राहिली, आपण जावा. ऐकायलाच तयार नाही, तो आला शेवटी. दार लावून घेते मी आता.